नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं दुसरं प्रकरण स्वातंत्र्य आणि हक्क अभ्यासत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण संविधानाच्या तिसऱ्या भागातील मूलभूत अधिकार स्पष्ट केले. यामध्ये वेगवेगळे अधिकार पाहिले आणि स्वातंत्र्याचाही हक्क आपण अभ्यासला. भारतीय संविधानात सकारात्मक आणि नकारात्मक या दोन्ही स्वातंत्र्याचा समन्वय साधला गेला आहे. नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य या दोनही स्वातंत्र्याचा समन्वय साधला गेला आहे. संविधानाच्या एकोणीसव्या कलमात विविध स्वातंत्र्याचा म्हणजे वेगवेगळे स्वातंत्र्याचे जे हक्क आहे त्यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सहा प्रकारचे स्वातंत्र्य दिले. त्याचबरोबर एकवीसव्या कलमात स्वातंत्र्यावरील मर्यादा स्पष्ट करण्यात आलेल्या आहे. एकवीसव्या कलमानुसार कायद्याने निश्चित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचे जीवित किंवा व्यक्ती स्वातंत्र्य हिरवून घेतले जाणार नाही असे स्पष्ट केले आहे. या कलमाने व्यक्ती स्वातंत्र्याला मानवी हक्काचा दर्जा प्राप्त करून दिला आहे. काय केलेलं या कलमाने? व्यक्ती स्वातंत्र्याला मानवी हक्काचा दर्जा प्राप्त करून दिलेला आहे. कारण या कलमानुसार ते स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी कोणताही अपवाद किंवा पात्रता सांगण्यात आलेली नाही. त्यामुळे या कलमानुसार भारतीयांसोबत परकीय नागरिकांना सुद्धा जीविताचे स्वातंत्र्य मिळू शकते, मिळाले आहे. भारतीय न्यायमंडळाने विविध खटल्यांचे निर्णय देताना हक्क आणि स्वातंत्र्य या संकल्पनेचा अन्वयार्थ लावला आहे आणि स्वातंत्र्य प्रत्यक्ष व्यवहारात अवतरताना न्यायव्यवस्थेने लावलेला अन्वर्थ अन्वयार्थ जास्त महत्त्वाचा ठरतो. न्यायालयाने दिलेला निकाल हा लोकशाही व्यवस्थेमध्ये स्वातंत्र्य उपभोगत असताना अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण न्यायालयाने दिलेला निर्णय हा सर्वमान्य असतो. एकोणीसशे त्रेसष्ट साली खडकसिंग विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की व्यक्तीला भारतभर संचार स्वातंत्र्य राहील, कोठेही फिरण्याचा हक्क आहे, संचार स्वातंत्र्यावर मर्यादा येणार नाही. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली फ्रान्सिस कोरालिना मुलीन विरुद्ध दिल्ली केंद्रशासित प्रदेश या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने स्वातंत्र्याचा अधिक व्यापक अर्थ स्पष्ट केला आहे. जीविताच्या अधिकाराचा अर्थ त्यांनी प्रतिष्ठित जीवनाच्या अधिकाराशी जोडला. प्रतिष्ठित जीवन व्यक् व्यक्तीला जगता आलं पाहिजे. पोषक आहार, वस्त्र, निवारा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य इत्यादी इत्यादींचा जीवनाच्या मूलभूत अधिकारात समावेश करण्यात आला आहे.
असे विविध खटल्यांमध्ये न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बंधुआ मुक्ती मोर्चा विरुद्ध भारत सरकार खटल्याच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने राज्याच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात एकवीसव्या कलमाचा अर्थ स्पष्ट केला आहे. न्यायालयाने प्रतिष्ठेने जगण्याच्या अधिकारात श्रमिकांच्या आरोग्याची देखभाल, बालकांची शारीरिक छळापासून मुक्ती, विकासाची संधी व सुविधा, उत्तम शैक्षणिक सुविधा, मातृत्वाची देखभाल आणि कामासाठी पोषक वातावरण निर्मिती या सर्वांचा समावेश स्वातंत्र्याच्या संकल्पनेत केलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालच्या बंधुआ मुक्ती मोर्चा विरुद्ध भारत सरकार या खटल्यात हा निर्णय दिला. प्रतिष्ठेने जीवन जगण्याचा, आरोग्यदायी, बालकांना बालकांचा शारीरिक छळापासून मुक्ती, विकासाची संधी, सुविधा, उत्तम शैक्षणिक सुविधा, मातृत्वाची देखभाल, कामासाठी पोषक वातावरण असे अनेक मुद्दे घेऊन स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याच्या संकल्पनेत त्यांचा समावेश केला. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रामशरण विरोधी भारत सरकार या खटल्याचा निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने परत एकदा एकवीसव्या कलमाची व्याप्ती वाढवली. मनुष्याच्या जीवनाला अर्थ प्राप्त करून देणाऱ्या परंपरा, संस्कृती, वारसा आणि त्याचे पूर्ण संरक्षण या गोष्टी त्यांनी स्वातंत्र्याच्या कक्षेत समाविष्ट केल्या. पहा, म्हणजे संस्कृती, वारसा, परंपरा याला सुद्धा सौ याला सुद्धा संरक्षण न्यायालयाने दिले आणि स्वातंत्र्याच्या कक्षेत या गोष्टींचा समावेश केला. एकोणीसशे सतरा साली पुट्टास्वामी विरुद्ध भारत सरकार या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने खाजगीकरणाचा हक्क, राईट टू प्रायव्हसी, हा व्यक्तीचा मूलभूत हक्क असल्याचे नमूद केले. खाजगीकरणाच्या हक्काला देखील न्यायालयाने मान्यता दिली. यानंतरच्या काळात सर्वोच्च न्यायालयाने स्वच्छ आणि प्रदूषण मुक्त पाणी आणि हवा मिळण्याच्या अधिकाराला स्वातंत्र्याच्या संकल्पनेत समाविष्ट केले. स्वच्छ हवा, पाणी, प्रदूषणमुक्त वातावरण, पाणी, हवा मिळाली पाहिजे आणि त्यांचाही समावेश स्वातंत्र्याच्या संकल्पनेत केला. अशा प्रकारे स्वातंत्र्य आणि हक्क यांचा अर्थ बघितला तसेच भारताच्या संदर्भात त्याचा अर्थ या प्रकरणामध्ये समजून सांगितला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं, विविध खटल्यांच्या निर्णय देताना न्यायालयाने स्वातंत्र्य आणि हक्क या संकल्पना स्पष्ट केल्या आहे. स्वातंत्र्य प्रत्यक्षात व्यवहारात अवतरताना न्यायालयाने त्याचा अन्वयार्थ जास्त महत्त्वाचा ठरतो असं मानलं. वेगवेगळ्या खटल्यांवरून ते स्पष्ट केले. उदाहरणार्थ एकोणीसशे त्रेसष्ट साली खडकसिंग विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार खटल्यात संचार स्वातंत्र्य अबाधित केले. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली फ्रान्सिस कोरोलिना मुलींविरुद्ध दिल्ली केंद्रशासित प्रदेश या खटल्यात न्यायालयाने स्वातंत्र्याचा अधिक व्यापक अर्थ स्पष्ट केला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बंधुआ मुक्ती मोर्चा विरुद्ध भारत सरकार खटल्याच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने राज्याच्या मार्गदर्शक तत्वाच्या संदर्भात एकवीसव्या कलमाचा अर्थ स्पष्ट केला. म्हणजे वेगवेगळ्या खटल्यांमध्ये नागरिकांना एकोणीसशे सतरा साली पुट्टासामी विरुद्ध भारत सरकार या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने खाजगीकरणाचा हक्क हा व्यक्तीचा मूलभूत हक्क आहे असं मानलं. अशा पद्धतीने आपण विविध खटल्यांच्या रूपाने स्वातंत्र्य आणि हक्क ही संकल्पना अभ्यासली आहे.